आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषदेच्या आरक्षणाची घोषणा झाल्यापासून निवडणुकीचा धुरळा उडलाय. युती आघाड्यांच्या चर्चांनी मोठा वेग घेतलाय. अशातच शिवसेनेचे माजी आमदार Shahajibapu Patil यांनी भाजप आणि शिवसेना पक्ष एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवेल असं जाहीर करून टाकले. युतीच्या चर्चेत बापूंनी आघाडी घेतली असली तरी दुसरीकडं शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार Deepakaaba Salunkhe पाटील यांच्या गोटात सध्या तरी शांतता आहे. शेकाप आणि दीपक आबांनी कोणतीच भूमिका अद्याप घोषित न केल्यामुळं मोठी उत्कंठा वाढली आहे. आबा आणि शेकापमध्ये युती होणार का याची उलटसुलट चर्चा होताना दिसते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सर्व अर्थानं राजकीयदृष्ट्या महत्त्वाची असते. गावखेड्यातील सत्ता केंद्र म्हणून या निवडणुकीला मोठं महत्त्व असतं. राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर युत्या आघाड्यांची गणिते वेगळी असली तरी गाव पातळीवर किंबहुना तालुका पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विविध राजकीय समीकरणं तयार होत असतात. जिल्हा परिषद गट किंवा पंचायत समिती गण आपल्या ताब्यात राहावा यासाठी एकमेकांची साथ घेऊन निवडणूक लढवण्याकडं नेते मंडळीचा कल असतो. यातूनच आपापल्या राजकीय ताकदीचा अंदाज घेऊन जागांची वाटाघाटी केली जाते. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. शिवसेना शिंदे गट आणि भाजपनं महायुतीचा घटक पक्ष म्हणून ही निवडणूक लढवली होती. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्षानं महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून स्वतंत्रपणे उमेदवार देऊन निवडणूक लढवली होती. महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण याचं उत्तर अद्यापही सांगोल्यातील मतदारांना कळलेलं नाही. या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षानं बाजी मारली होती. माजी आमदार Shahajibapu Patil यांनी शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवेल असं नुकतंच जाहीर केले. बापूंनी या चर्चेत आघाडी घेऊन धमाका उडवून दिलाय. राहिला प्रश्न शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा यांच्या भूमिकेचा. शेतकरी कामगार पक्षानं अद्याप युती किंवा आघाडीबाबत कोणतंही सुतोवाच केलेलं नाही. दीपक आबा हे सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत.
शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा यांच्या गटात युती होऊन ते एकत्रितपणे निवडणूक लढवतील असा अंदाज तालुक्यात वर्तवला जातोय. त्याचं कारणही तसंच आहे. मागील वर्षभरात शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार Deepakaaba Salunkhe पाटील हे अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं एका स्टेजवर दिसून आलेत. विधानसभा निवडणुकीतील कटुता बाजूला ठेवत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपलं वर्चस्व अबाधित राखण्यासाठी शेकाप आणि आबा गट यांची युती व्हावी अशा मानसिकतेत त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. शेकापला सध्या या निवडणुकीत ताकदवान मित्राची गरज आहे, कारण काही दिवसांपूर्वीच शेतकरी कामगार पक्षातील पहिल्या फळीतील नेते तथा उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख, माजी पंचायत समिती सभापती बाळासाहेब काटकर यांच्यासह अनेक गावचे आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी भाजपचा रस्ता पत्करलेला आहे. या बंडाळीचा परिणाम त्या त्या भागातील स्थानिक राजकारणावर कमी अधिक प्रमाणात का असेना होईल हे निश्चित आहे. अशा स्थितीत शेतकरी कामगार पक्ष सध्या सावध पावलं टाकताना दिसतोय. दुसरीकडे शिवसेना ठाकरे पक्षातून विधानसभा निवडणूक लढवलेले माजी आमदार Deepakaaba Salunkhe पाटील हे सुद्धा त्या पक्षात सक्रिय नाही आहेत. त्यांनाही एका सक्षम मित्र पक्षाची गरज आहे. या गरजेतूनच शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा यांच्या गटात आघाडी होईल असा अंदाज बांधला जातोय. असं झाल्यास शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्या युतीविरोधात शेकाप आणि दीपक आबा यांची आघाडी अशी दुहेरी लढत होऊ शकते. वंचित बहुजन आघाडी तसेच त्या त्या भागातील स्थानिक गट, पक्ष, संघटना ह्या नेमकं कुणाला पाठबळ देतात हेही त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. मंडळी, मागील अनेक वर्षांपासून माजी आमदार Deepakaaba Salunkhe पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत साथ दिलेली आहे. भाई गणपतराव देशमुख यांच्या सोबतीनं दीपक आबांनी अनेक वर्ष सांगोला तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि जिंकलेल्या आहेत. अशा परिस्थितीत मागील काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीतील कटुतेनंतर दीपक आबा हे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना साथ देणार का आणि शेकाप आणि दीपक आबाची युती होणार का याकडं अवघ्या तालुक्याचं लक्ष लागून राहिले. मंडळी, काही दिवसातच हे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तुर्तास इथंच थांबूया.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.